अग रत्न सारखी जतन केली, अग रत्न सारखी जतन केली. आणि लग्न होऊन जेव्हा ती सासरी जाती, आईबाप काय म्हणतात? अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अग रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली. आणि लग्न होऊन सासरी जाताना आई वडील काय म्हणतात? अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
बघा, माई लेकीच घरामध्ये चालूच असतं काय ना काय, पटत नाही कधी कधी माई लेकीच. पण तेव्हा ती आई पण रडती. ती आई काय म्हणती? ती माझी आई रडती, माझी आई, माझी आई, ती माझी आई रडती पदराला धरुण, माझी आई रडती. हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आमच्या दाजी आणि ताईकडून आमच्या गावचे लेकीच्या गाण्यासाठी बक्षीस आलंय. माझी आई रडती पदराला धरुण, माझी आई रडती पदराला धरून, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
बापाचं रडू दिसत नाही. बाप अख्खं लग्न कार्य पार पाडतो, पण बापाच्या डोळ्याला पाणी नसतं. आणि लेक म्हणजे बापाचं हृदय असतं. बाप रडू दाखवत नाही लेकीला. बाप कुठे रडतो? बापाला तर सगळ्यात जास्त दुःख होतं, पण बाप कसा रडतो? तो माझा बाप रडतो, माझा बाप, माझा बाप, तो माझा बाप रडतो मंडप धरून. लेकीला रडू दाखवत नाही, गपचूप मंडपाच्या मागं असतो बाप रडत. तो माझा बाप रडतो मंडप धरून, आणि तो रडत रडत म्हणतो, अग माझं हृदया मधलं काळीज चाललं सोडून, हृदया मधलं काळीज चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून. माझं हृदया मधलं काळीज चाललं सोडून, हृदया मधलं काळीज चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आणि बघा, घरामध्ये भाऊ बहिणीचं तर पटतच नाही. भाऊ बहिणीचे भांडणं घरात सारखे असतात, पण जेव्हा तो भाऊ बहिणीला वाटे लावतो तेव्हा त्या भावाच्या बी डोळ्यात पाणी असतं. तो माझा भाऊ रडतो, माझा दादा, माझा भाऊ तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा दाद्या रडतो गळ्यात पडून. आणि रडत रडत त्या बहिणीला म्हणतो, अग माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा दाद्या रडतो गळ्यात पडून. अग माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडली, चिमणी माझी उडून गेली.
बघा, आणि ही लाईन सगळ्यात जास्त व्हायरल झाली instgramला. ह्याचा अर्थ वेगळा घेतला पण तो होता वेगळा. अहो ज्याची होती, अहो ज्याची होती त्याला नेली, अहो ज्याची होती त्याला नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अहो ज्याची होती त्याला नेली, अहो ज्याची होती त्याला नेली. आणि आई बाबा एवढं लहानाचं मोठं करायचं आणि द्यायचं, तर त्यांना खरंच खूप दुःख होता. पण आता काय, निसर्गाचा नियमच आहे, खेळच आहे. म्हणून अहो ज्याची होती त्याला नेली, अहो ज्याची होती त्याला नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आणि तीच चिमणी जेव्हा तिच्या सासरी जाते आणि ती सासरला गेल्यावर तिला माहेरचं ध्यान होतं, तेव्हा ती काय म्हणती? ती चिमणी जेव्हा सासरी जाते, तिला सासरला जाऊन माहेरचं ध्यान होतं, तेव्हा ती काय म्हणती? अग सांग ना देवी माझ्या भावाला, गा भावाला, अग सांग ना देवी माझ्या भावाला, गा भावाला, आई सुखी हाय ग माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, गा भावाला, सुखी हाय ग माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
अग सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय ग माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय ग माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.